तर बघा, आता त्या निर्णयामध्ये काय निर्णय झालेले आहेत, तर एक पहिला झालेला आहे समान पदोन्नतीचे टप्पे निर्माण करावे. त्यानंतर D C P N P S ऐवजी जुनी पेन्शन योजना लागू करावी असे याबाबत श्री विजय बोरसे राज्याध्यक्ष यांनी सर्व कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन नको असून जुनी पेन्शन लागू करावी याबाबत मागणी केली आहे. याबाबत शासन स्तरावर कारवाई सुरू असून शासन स्तरावर निर्णय घेण्यात येईल असं वित्त विभागाने सांगितलं. त्यानंतर आहे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमधील शिक लिपिक तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण निमशासकीय कार्यालय इत्यादीमधील कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे आश्वासित प्रगती योजना दहा वीस तीस लागू करणे. डॉक्टर शिवाजी खांडेकर यांनी शासकीय कर्मचाऱ्यांना दहा वीस तीसचा लाभ दोन हजार सोळापासून सुरू झालेला आहे, परंतु शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना निमशासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांना अद्यापही सदर योजना लाभ सुरू करण्यात आला नाही. याबाबत वित्त विभागाकडून सांगण्यात आले की या याआधी बारा बावीस व चोवीसचा लाभ बारा व चोवीसचा लाभ मंजूर करण्याबाबत कारवाई सुरू आहे आणि त्यानंतर दहा वीस तीसचे प्रस्ताव मंजूर करण्यात येईल असं सांगण्यात आलं. याबाबत विजय बोरसे राज्याध्यक्षांनी सात ते आठ वर्ष झालेले असून हा अद्याप सदर लाभ निमशासकीय कर्मचाऱ्यांना मिळत नाही, हे अतिशय दुर्दैवी असून कर्मचाऱ्यांमध्ये याबाबतचा मोठा असंतोष निर्माण झाला आहे असं म्हटलं. त्यानंतर त्यांनी सांगितलं की सन दोन हजार सोळानंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना देखील सदर योजनेचा लाभ मंजूर करण्यात यावा आणि दहा वीस तीसचा प्रस्ताव वित्त विभागाकडे प्राप्त आहे, ते आचारसंहितेपूर्वी मंजूर करावे अशी विनंती केली आहे. यावर श्री बी राधा मॅडम यांनी तात्काळ शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे व निमशासकीय कर्मचारी दहा वीस तीसचे प्रस्ताव मंजूर करते या सूचना दिल्या. बक्षीस समितीच्या अहवालानुसार लिपिक पदासाठी ग्रेड एकोणीसशे ऐवजी चोवीसशे लागू करावा. श्री विजय बोरसे यांनी सांगितले की बक्षीस समितीचे खंड एक मध्ये मंत्रालय लिपिकाचा ग्रेड वन हे पंधराशे ऐवजी चोवीसशे लागू करण्याबाबत शिफारस केली आहे. याबाबत वित्त विभागाने राज्यातील सर्व लिपिकांना चोवीसशे ग्रेड पे मंजूर करावा असे सांगितले. त्यावर वित्त विभागाने सांगितले की सदर प्रस्ताव कॅबिनेटसमोर ठेवण्यात आला होता, परंतु नामंजूर करण्यात आलेला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आर्ट्स लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.